लोकसभा निवडणुकीत आता प्रत्येक पक्षाने आपल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. काँग्रेसने आतापर्यंत 12, ठाकरे गटाने 17, वंचितने 8, अजित पवार गटाने 2 तर भाजपने 23 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. यापैकी शरद पवार गटाने अद्याप अधिकृतरित्या आपला कोणताही उमेदवार जाहीर केलेला नाहीये. पहिल्या टप्प्यात विदर्भातील 5 जागांसाठी 19 एप्रिलला मतदान होणार आहे, त्यामुळे तिथल्या 5 ही जागांवरच्या लढती स्पष्ट झाल्यात. यासोबतच राज्यातल्या आणखी 8 ठिकाणी देखील लढतीचं चित्र स्पष्ट झालं. त्यामुळे महाराष्ट्रातल्या आतापर्यंत जाहीर झालेले 13 सामने कोणते आहेत, कोणाविरोधात कोण आणि कोणाचं पारडं जड असेल, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय bolbhidu. सगळ्यात पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात म्हणजेच 19 एप्रिलला मतदान होणार आहे. पहिला सामना आहे चंद्रपूरचा. चंद्रपूरचा सामना भाजपचे सुधीर मुनगंटीवार विरुद्ध काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर असा होणार आहे. इथून भाजपने बल्लारपूर विधानसभेचे आमदार त्याचबरोबर मंत्री असलेल्या सुधीर मुनगंटीवारांना संधी दिली आहे, तर काँग्रेसने चंद्रपूरचे दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकरांना इथून संधी दिली आहे. मागील 2 दशकात इथे भाजपचं वर्चस्व राहिलंय. मात्र 2019ला बाळू धानोरकरांच्या माध्यमातून एकमेव चंद्रपूर मतदारसंघात काँग्रेसला यश मिळालं होतं. चंद्रपूरमध्ये धानोरकरांच्या मागे असलेली सहानुभूतीची लाट मुनगंटीवारांना जड जाऊ शकते. पण सभा आणि अर्ज भरताना भाजपने मोठं शक्ती प्रदर्शन केलंय. आकड्यांचं गणित देखील सध्या मुनगंटीवारांच्या बाजूने, पण या मतदारसंघात आता नाराज झालेले वडेट्टीवार काय भूमिका बजावतात यावर इथला निकाल अवलंबून असेल. विदर्भातला दुसरा सामना असेल तो भंडारा गोंदियाचा. भंडारा गोंदियाचा सामना असेल तो भाजपचे सुनील मेंढे विरुद्ध काँग्रेसचे प्रशांत पडोळे यांच्यात. खरं तर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ पूर्वीपासून काँग्रेसचा गड राहिलाय. मागील 6 निवडणुकांमध्ये भाजपने इथे होल्ड मिळवलाय. 2009ची लोकसभा निवडणूक आणि 2018ची पोटनिवडणूक वगळता 1999 पासून इथे भाजपची सत्ता आहे. यावेळी या मतदारसंघात भाजपने विद्यमान खासदार सुनील मेंढे यांना पुन्हा तिकीट दिले, तर काँग्रेसने प्रशांत पडोळे यांना संधी दिली आहे. डॉक्टर प्रशांत पडोळे हे गोंदिया जिल्ह्याचे सहकारी महर्षी यादवराव पडोळे यांचे चिरंजीव आहेत. विशेष म्हणजे इथून नाना पटोलेंच्या नावाची चर्चा होती, पण ऐनवेळी त्यांनी माघार घेतली अशा चर्चा आहेत. प्रशांत पडोळेंची ताकद नसताना त्यांना इथे का उभं केलं असे प्रश्न सध्या काँग्रेस कार्यकर्त्यांकडून विचारले जाऊ लागले. पहिल्या टप्प्यात होणारा तिसरा सामना असेल तो गडचिरोली चिमूर लोकसभेचा. इथून भाजपचे अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे नामदेव किरसान यांच्यात लढत रंगणार आहे. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात नेहमीच भाजपचं वर्चस्व राहिलंय. आता इथे भाजपचे अशोक नेते विद्यमान खासदार आहेत. त्यांनी सलग 2 वेळा निवडणूक जिंकली असून पक्षानं त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेसने इथून डॉक्टर नामदेव किरसान यांना तिकीट दिलंय. विशेष म्हणजे किरसान यांनी आतापर्यंत एकही निवडणूक लढवलेली नाहीये, पण त्यांच्या मतदारसंघातील दांडगा जनसंपर्क पाहता काँग्रेसनं त्यांच्यावर विश्वास टाकलाय. पण इथे काँग्रेसची आणखी एक अडचण निर्माण झाली आहे. काँग्रेसकडून लोकसभेसाठी इच्छुक असणाऱ्या नामदेव उसेंडी यांनी कालच भाजपात प्रवेश केला.
त्यामुळे त्याचा फटका काँग्रेसला इथे बसू शकतोय. पहिल्या टप्प्यातला चौथा सामना असेल तो नागपूरचा. नागपूरमध्ये भाजपचे नितीन गडकरी विरुद्ध काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्यात दुरंगी सामना होणार आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघ पूर्वीपासून काँग्रेसचा गड राहिलाय. 1952 ते 2019 या कालावधीत झालेल्या 18 निवडणुकांपैकी 13 वेळा काँग्रेसचा उमेदवार विजयी झालाय, तर केवळ 5 वेळा अन्य पक्षाच्या उमेदवाराला निवडून येत आलंय. पण मागील 2 निवडणुकीत मात्र भाजपच्या नितीन गडकरी यांनी इथं आपलं वर्चस्व निर्माण केलंय. त्यामुळे इथून नितीन गडकरींविरोधात लढण्यासाठी काँग्रेसचा कोणताही उमेदवार इच्छुक नव्हता. पण नागपूर काँग्रेसमधील दिग्गज नेते विलास मुत्तेमवार, सतीश चतुर्वेदी आणि नितीन राऊत यांनी एकत्र येत विकास ठाकरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय. विकास ठाकरे हे 2019 मध्ये पश्चिम नागपूर विधानसभेतून निवडून आलेत. नगरसेवक, महापौर, महापालिकेचे विरोधी पक्षनेते आणि आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. नागपूरमधील काँग्रेसच्या 3 बड्या नेत्यांनी ठाकरेंना पाठिंबा दिल्यामुळे ते नितीन गडकरींना टफ फाईट देऊ शकतात. विकास ठाकरे नागपूर काँग्रेसचे शहराध्यक्ष असल्याने त्यांचा मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. तर गडकरींनी यंदा मला 5 लाखांनी निवडून द्या असं आव्हान नागपूरकरांना केलंय. पहिल्या टप्प्यात असणारी 5वी लढत आहे ती रामटेकची. इथून शिंदे गटाचे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसच्या rashmi barve यांच्यात सामना होणार आहे. राजू पारवे हे मूळचे काँग्रेसचे, अगदी अलीकडेच त्यांनी आमदारकीचा राजीनामा देऊन शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. या जागेवरून शिंदे विरुद्ध भाजप वाद होता, त्यामुळे यावर तोडगा काढत शिवसेनेचे विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांचं तिकीट कापून पारवे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर काँग्रेसच्या rashmi barve या सुनील केदार यांच्या गटातील आहेत. त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी सुनील केदार यांनी शब्द टाकला होता. rashmi barve यांच्या जात प्रमाणपत्राचा वाद आहे. थोडक्यात इथे महायुतीने आपली ताकद लावली, तर दुसरीकडे केदारांनी देखील जोर लावलाय. अटीतटीचा सामना होण्याची शक्यता आहे. सहावी लढत असणार आहे ती नांदेडमध्ये. इथून भाजपचे प्रतापराव चिखलीकर विरुद्ध काँग्रेसचे वसंतराव चव्हाण असा सामना असेल. अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर चिखलीकरांसाठी ही जागा सेफ झाली अशी चर्चा होती. काँग्रेसने इकडे ज्येष्ठ नेते वसंतराव चव्हाण यांना मैदानात उतरवलंय. नांदेड लोकसभेतल्या नायगाव, बिलोली या मतदारसंघांमध्ये त्यांचं वर्चस्व आहे. तर प्रतापराव चिखलीकर हे नांदेडमधून विद्यमान खासदार आहेत. 2019ला चिखलीकरांनी अशोक चव्हाणांचा पराभव करून ते नांदेडचे खासदार झाले होते. 1991 पासून केवळ 2004 आणि 2019 लोकसभा टर्म सोडता हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात राहिला. यंदा चिखलीकरांच्या मागे अशोक चव्हाणांचं बळ असल्याने काँग्रेसला ही लढत अवघड जाईल अशा चर्चा सुरू आहेत. सातवी लढत आहे ती लातूर लोकसभेची. इथून भाजपकडून सुधाकर शृंगारे तर काँग्रेसकडून शिवाजीराव काळगेंना उमेदवारी मिळाली. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या लातूरमधून भाजपने पुन्हा एकदा विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना संधी दिली आहे. तर काँग्रेसने लातूरमध्ये उच्च शिक्षित शिवाजीराव काळगेंना मैदानात उतरवलंय. काळगे हे पेशानं डॉक्टर असून ते जंगम समाजातून येत असल्यानं काँग्रेसनं स्थानिक उमेदवार म्हणून शिवाजी काळगेंना पसंती दिली आहे.
लातूर हा पूर्वीपासून काँग्रेसचा गड राहिलाय. 2014च्या मोदी लाटेनंतर हा मतदारसंघ भाजपकडे गेला. मागील 10 वर्षांपासून इथं भाजपची सत्ता आहे. या 2 निवडणुकीत भाजपने इथं आपली पाळंमुळं घट्ट केलेत. त्यामुळे आता लातूरची लढत चुरशीची होईल यात काही शंका नाहीये. त्यानंतर 8वा निश्चित झालेला सामना आहे तो नंदुरबार लोकसभेचा. भाजपकडून हिना गावित विरुद्ध काँग्रेसचे गोवाल पाडवी यांच्या तिथे लढत असेल. नंदुरबार मतदारसंघ हा ST राखीव आहे. भाजपने इथून पुन्हा एकदा नंदुरबारमधून दोनदा खासदार राहिलेल्या हिना गावित यांना उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेसने माजी आदिवासी विकास मंत्री केसी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी यांना इथून संधी दिली आहे. 1981 ते 2014 अशी 33 वर्ष आणि एकूण 9 टर्म काँग्रेसचे माणिकराव गावित खासदार राहिलेत. त्यानंतर मात्र 2014ला भाजपच्या हिना गावित यांनी माणिकराव गावित यांचा पराभव केला आणि हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात गेला. 2019ला काँग्रेसने केसी पाडवी यांना उमेदवारी दिली होती. मात्र हिना गावित यांनी दुसऱ्यांदा इथून विजय मिळवला होता. आता केसी पाडवींचे सुपुत्र मैदानात आहेत. दिना गावितांविषयी मतदारसंघात असणाऱ्या अँटी इन्कम्बन्सीचा फायदा त्यांना इथे होऊ शकतोय. 9वा सामना आहे तो रायगडचा. इथून राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे विरुद्ध ठाकरे गटाचे आनंद गीते असा सामना असणार आहे. रायगड मतदारसंघ 2008ला अस्तित्वात आला. त्यानंतर आनंद गीते हे रायगडमधून 2009 आणि 2014 असे सलग 2 वेळा निवडून आलेत. त्यानंतर 2019ला इथून राष्ट्रवादीच्या सुनील तटकरे यांनी आनंद गीतेंचा पराभव केला. आता पुन्हा एकदा या दोघांमध्ये संघर्ष रंगणार आहे. मागील लोकसभा निवडणुकीत रायगड लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभांपैकी पेण, महाड, दापोली आणि गुहागर या 4 विधानसभा मतदारसंघात शिवसेनेला लीड मिळालं होतं. मात्र यावेळी रायगडमधील 3 आमदार हे शिंदे गटात असल्याने ठाकरेंच्या अडचणी वाढू शकतायत. त्यानंतर 10वा सामना आहे तो पुणे लोकसभेचा. पुण्यातून भाजपचे मुरलीधर मोहोळ विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. कसबा पॅटर्नच्या माध्यमातून धंगेकरांनी भाजपचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या कसबा विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत भाजपच्या हेमंत रासनेंचा पराभव केला होता. पुणे शहर भागात त्यांचा नगरसेवक म्हणून चांगला प्रभाव राहिलाय, ज्याचा फायदा त्यांना पोटनिवडणुकीत झाला. धंगेकरांच्या रूपाने काँग्रेसने ओबीसी उमेदवार दिला, तर त्यांच्या विरोधात भाजपनं पुणे शहरात प्रभाव असलेल्या मोहोळ यांना उमेदवारी दिली. तर पुण्यातील विकास कामांचं श्रेय माजी महापौर या नात्यानं मोहोळांना मिळतं. त्यामुळे पुण्यात ओबीसी विरुद्ध मराठा असा सामना पाहायला मिळणार आहे. 11वा सामना आहे तो सोलापूरचा. सोलापुरात भाजपचे राम सातपुते विरुद्ध काँग्रेसच्या प्रणिती शिंदे अशी लढत असणार आहे. सुशील कुमार शिंदे यांच्या माध्यमातून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेल्या सोलापूरची जागा 2014, 2019 अशा सलग 2 वेळा भाजपने आपल्या हातात घेतली. त्यामुळे यावेळी काँग्रेस नवीन चेहरा मैदानात उतरवणार हे स्पष्ट होतं. दुसरीकडे भाजपने देखील इथून ऊसतोड कामगाराचा मुलगा ते आमदार अशा प्रवासामुळे चर्चेत राहिलेल्या राम सातपुतेंना संधी दिली आहे. राम सातपुते हे सध्या माळशिरसचे आमदार आहेत. मात्र भाजपने यावेळी त्यांना लोकसभेच्या मैदानात उतरवलंय. इथली खरी लढत ही जातीची समीकरणं आणि बाहेरचा उमेदवार या मुद्द्यावर गाजणार हे स्पष्ट आहे. 12वा लोकसभेचा सामना रंगणार आहे तो सांगलीचा. भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध ठाकरेंचे चंद्रहार पाटील असा हा सामना असेल. एकीकडे सांगलीत भाजपने पुन्हा एकदा विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना तिकीट दिलंय, तर ठाकरे गटाने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली असली तरी काँग्रेसचा याला तीव्र आक्षेप आहे.
थोरात, वडेट्टीवार, विश्वजित कदम, पृथ्वीराज चव्हाण सगळ्यांनी यावरून ठाकरेंवर निशाणा साधलाय. हा मतदारसंघ खरं तर वसंतदादा पाटील घराण्याच्या माध्यमातून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. 34 वर्ष वसंतदादा पाटलांचं घराणं इथून सत्तेत राहिल्याने इथे त्यांचे नातू विशाल पाटील यांना संधी मिळावी आणि ही जागा काँग्रेसकडूनच लढवली जावी यासाठी काँग्रेस आग्रही आहे. 13वा सामना आहे तो मुंबईचा. मुंबई उत्तर पूर्वमधून भाजपने मिहीर कोटेचा यांना संधी दिली, तर ठाकरे गटाकडून संजय दीना पाटील यांना संधी देण्यात आली आहे. 1977 आणि 1980 मध्ये सुब्रमण्यम स्वामी यांचा अपवाद वगळता सलग 2 टर्म एकही व्यक्ती इथून निवडून येऊ शकली नाहीये. त्यामुळे कोणत्याही पक्षाला हा मतदारसंघ आपला बालेकिल्ला करता आलेला नाहीये. आता भाजपने देखील इथे नवीन उमेदवार दिलाय. मिहीर कोटेचा हे या मतदारसंघातील मुलुंड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, तर ठाकरे गटाचे संजय दीना पाटील हे 2009 ला इथले खासदार होते. त्यामुळे मुंबईतल्या या जागेवर काटेकी टक्कर पाहायला मिळणार यात काही शंका नाही. एकूणच या 13 मतदारसंघांमध्ये प्रमुख लढत कोणत्या नेत्यांमध्ये होणार हे तर स्पष्ट झालंय. मात्र आता या मतदारसंघांमध्ये विजय कोणत्या पक्षाला मिळेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघांचा निकाल नेमका कोणाच्या बाजूने लागेल? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.